या ठिकाणून आपण तुमच्यासमोर अध्याय बारावा वाचून दाखवत आहे. श्रोते भाविक भक्तांचा आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी वाचण्याला सुरुवात करतो. तर या ठिकाणी वाचण्या अगोदर श्री सद्गुरू संत बाळूमामाचे दर्शन घ्या. या ठिकाणी प्रसन्न असं या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोला, सिद्धनाथाच्या नावाने चांग. तर आपण या ठिकाणी अध्याय बारावा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपण नमनाष्टक श्री गणेशाचा प्रारंभ करून मेंढी माऊलीला वंदन करून या ठिकाणी सर्व भाविक भक्तांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी नमनाष्टक तसेच बाळूमामांचा अध्याय बारावा वाचत आहोत. श्रोते भाविक भक्त यांनी या ठिकाणी आशीर्वाद द्यावा आणि आपला सुद्धा या ठिकाणी सहकार्य असावं. या सेवेमध्ये आपण दंग व्हावं आणि भक्तीमध्ये रंग आणावा आणि देवाचे असणारा आशीर्वाद घ्यावा. तर या ठिकाणी आपण नमनाष्टक सुरू करत आहोत. आधी नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्तीमुळे ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रयांचा भाष्य सुटो पाही. ज्योतिबावाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी विठोबा माझा पंढरपुरी नमो आता. बाल मुकुंद मुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी. ओ छत्रपतींची भवानी तलवार दिली परजोनी, जगतो हिंदू म्हणून अभिमानाने. भरतखंड जंबूदीप माझी लक्ष तीर्थांचे दीप, उजळती जाती पापताप पाहुतया ते. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिदामी, प्रतिभावानती संयमी असो द्यावी. आणि बाळूमामा सोये ऐशी तरीत सोये, चरित्र गायना होये मजमुडासी. तर या ठिकाणी अध्याय बारावा चालू करत आहोत. श्री गणेशाय नमः, श्री बाळूमामाय नमः, सिद्धनाथाय नमः. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं, काशीलिंगाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम. एकदा कापशी मुक्कामा राहिले असता मामा, करती सवंगडी जमा प्रताकाळी. म्हणते गारगोटीसी जाऊ मुळे स्वामी डोळा पाहू, तयांचे चरणी राहू सेवे लागी. जुंपली बैलाची गाडी भर दुपारी आवडी, वाठी होती खडाखडी निघती सारे. माझी घाटगे मराठमोळा वासू ब्राह्मण सोवळा, लिंगायताचा बोळा शिवामाळी. ऐन दुपार भोजने वेळी गारगोटीसी जाती सगळी, सद्गुरूचे चरण कमळी ठेवती माता. काही रंगल्या गोष्टी सारे भुकेने कष्टी, उने भरली सृष्टी रखरखीत. चुलानी ठेवली भांडी भाजी मांस तैसे अंडी, माळी वासूची झाली कोंडी सद्गुरु घरी.
सोये. मामा मांसान शिवती परी ते काही न बोलती. मुळे तरी आग्रहे म्हणती भोजनी बैसा. गुरु आज्ञा नाही मोडणे धर्म सांगे मांस न खाणे ऐसे ते केविलजणे दोघे जण. घाटगे म्हणे त्वरा करा सुलतान म्हणे ताटे भरा मुळे महाराजाचे उपकारा मांसाशनाचा. मग माळी म्हणे सासे मी मांस भोजनी न बसे. मुळे म्हणती आता ऐसे चालेचे ना. धर्म जरी तुझ पोळे मी स्वयंचे तुझ सांभाळे. जरी तू मरसी या काळे पुरीन तुझला. हट्टा पेटले मुळे भोजनी बैसती सगळे. ब्राह्मण म्हणे खवळे काही न चाले. चटणी मीठ वाढले ते भांडेही मग आणले. आत होते ते घातले ताटा माझी. परी तेथे नवल मोठे घडे पात्र जे भरले मांसखंडे. त्यातून वांगी वाढपी वाढे ताटा माझी. मांसाचे होई वांगे हे हे घडे श्री गुरुयोगे. आपुले सामर्थ्याचे अंगे परीक्षा पाहती. ते ना सामान्याचे घर ते तरी देवाचे मंदिर. तेथे कैसे अत्याचार धर्मावरी. जरी संता ते असे मुक्ती ते ते न बांधिजती तरी ते आणि का सांगती धर्मनीती. परी मुळे देहमुक्त न चाले निमांची मात म्हणून मांसही खात मामा न खाती. मामा दाविती गुरुभक्ती ते मुळे जाणती निश्चिती म्हणून मामा शांतचित्ती वसती पाणी. मामा मांसान शिवती मुळे तरी ते जाणती मग कैसे शिष्या करविती नियमभंग. म्हणून मांस श्री गुरुवाडे शिष्य ना मनी बिघडे. श्री गुरुबळी निधडे विसंबती ते. आणि का धर्मावरी प्रीती तयां ते भावे सांभाळीती. परी नाही जाणली गुरुभक्ती सर्वश्रेष्ठ. ती धावती मामा फेडिती तयाचे संभ्रमा गुरु आज्ञेवरती प्रेमा धावून देती. बारावा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण अज्ञानाचा गैरावर्ण फिका होई. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, आलसीनाथाच्या नावाने चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भलं. तर या ठिकाणी अध्याय बारावा ओव्यामधील ग्रंथ आपण या ठिकाणी मराठीमध्ये स्पष्टीकरण करत आहोत. एकदा बाळूमामा कापशी गावात मुक्कामाला होते. सकाळी सकाळीच सहकाऱ्यांना बोलावून घेतले आणि म्हणाले, आज गारगोटीला जाऊ, मुळे महाराजांचे दर्शन घेऊ आणि काही काळ त्यांची सेवा करू. मराठा घाटगे, सोवळा वासू ब्राह्मण, भोळा शिवामाळी वगैरे जमले. बैलगाडीत बसून कच्चा ओबडधोबड रस्त्याने निघाले. भर दुपारी गारगोटीत जेवणाच्या वेळी पोचले. सद्गुरू मुळे महाराजांच्या दर्शनानंतर गप्पा गोष्टी रंगल्या. पण बाहेर रखरखीत ऊन पडलेलं होतं आणि सर्वांच्या पोटात वैश्वानर भुकेचा अग्नी भडकत होता. चुलीवरील भांड्यात भाजी, अंडी, मांस शिजताना पाहून ते गुरूंच्या घरी वासू ब्राह्मण व शिवामाळी यांची कोंडी झाली. स्वयंपाकाच्या विशिष्ट वासामुळे ते बेचैन झाले. बाळूमामा शाकाहारी असूनही ते काही न बोलता शांत आणि इकडे तिकडे जेवायला बसा म्हणून मुळे महाराज आग्रह करतात.
मांस तर न खाणे ही लिंगायत ब्राह्मण धर्माची आज्ञा. असे असता कशी मोडावी गुरूंची आज्ञा? केविलवाणी स्थिती झाली शिवा वासूची. मुळे महाराज मांसाहाराचे शौकीन. घाटगे म्हणतो आटोपा आवरा, तर सुलतान म्हणतो ताटं भरा. आवडतं जेवण असल्यामुळे दोघांनाही जेवणाची घाई झाली होती. एवढ्यात माळी धाडसानं म्हणाला, मी मांसाहाराच्या पंक्तीला बसणार नाही. पण मुळे महाराज म्हणाले, इथं असं काही चालणार नाही, पंक्तीला बसावंच लागेल. धर्माने जर तुला वाळीत टाकलं तर मीच तुला स्वतः सांभाळ करतो. एवढ्यातही जर तू मेलास तर इथं तुला पुरून टाकतो. मुळे महाराज हट्टाला पेटले. त्यामुळे सर्वजण जेवायला बसले. ब्राह्मण खवळला होता, पण करतो काय? चटणी मीठ वाढून झाले. नंतर ते भांडं आणून त्यातील पदार्थ ताटात घातले. पण एक आश्चर्यकारक नवल घडले. ते असे की त्या भांड्यातून मांसाच्या फोडीऐवजी वांग्याच्या फोडी वाढपी ताटात वाढू लागला. श्री सद्गुरू मुळे महाराजांनी आपल्या सामर्थ्याने मांसाचे वांगे केले. महाराजांनी बाळूमामांच्या गुरुभक्तीची परीक्षा पाहिली. श्री सद्गुरू मुळे महाराजांचे घर हे सामान्य मानवाचे घर नव्हे, तर देवाचे मंदिरच. या मंदिरात धर्मावर, धर्माने वागणाऱ्या भक्तांवर अन्याय अत्याचार कसा होईल? संत मुक्त असले तरी ते स्वतःला नियमांच्या बंधनात बांधून घेत नाहीत, पण इतरांना धर्माने, न्यायाने, नीतीने वागण्याबद्दल उपदेश करत असतात. मुळे महाराज तर विदेह मुक्त, तिथे चालत नसे नियम बंधनांची मात, म्हणून ते मांस खात असत. पण बाळूमामा मात्र त्याला शिवत देखील नसत. मुळे महाराजांना बाळूमामा या शिष्याची दृढ अढळ गुरुभक्ती माहीत होती. परमश्रद्धेमुळे मामा ताट वाढलेल्या ठिकाणी जेवाय बसले. बाळूमामा मांसाला स्पर्शही करत नाहीत हे मुळे महाराजांना माहीत असताना श्रेष्ठ शिष्याकडून नियमभंग कसे बरे करतील करव करवतील? म्हणून श्री मुळे महाराज मांस वाढताना शिष्य विचलित झाला नाही, कारण गुरूंवर फार मोठा विश्वास होता त्यांचा. ज्यांचे धर्मानुसार आचरण करण्यावर प्रेम आहे त्यांचा आत्मीय भावाने संत सांभाळ करतात. असे असताना अन्य मंडळींनी गुरुभक्ती किती श्रेष्ठ प्रचिती आहे हे मात्र ओळखले नाही. श्री गुरूंची प्रेमळ आज्ञा पाळून मामांनी गुरुभक्तीचे श्रेष्ठत्व इथं संभ्रमित झालेल्या मंडळींना दाखवून दिले. यावेळी धौम्य ऋषींच्या शिष्यांची आठवण प्रकर्षाने होते. ज्या योगे गुरुसंत हेच ईश्वर यांच्यावर श्रद्धा वाढते, तसेच आपल्या गुरूंच्या आज्ञेचे पालन कसे श्रेष्ठ महत्त्वाचे आहे हे दर्शवणारा असा हा बारावा अध्याय पूर्ण झाला. बोला बोला बाळू मामाच्या नावाने चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा.